अंतरवाली सराटीवरून आता मनोज जरांगे पाटील हे आता मुंबईच्या दिशेने येत आहेत आणि त्यावेळी जुन्नरमध्ये शिवनेरी किल्ल्यावर ते दर्शन घेऊन मग पुढे आंदोलनाला सुरुवात करणार आहेत. मात्र या ठिकाणी आंदोलनाची तयारी कशी आहे, कारण एवढे आंदोलक येणार, कारण खूप मोठ्या प्रमाणात इथे आंदोलक येताना दिसत आहेत आणि आंदोलकांसाठी जरांगे पाटलांनी एक आवाहन देखील केलं होतं की कुणाच्या गाड्या असतील, कुणाच्या जागा असतील तर त्या उपलब्ध करा आणि त्या पद्धतीने आपण पाहतोय की जुन्नरमध्ये सुद्धा या आंदोलनाला जो प्रतिसाद मिळतोय तो आपण प्रत्यक्षात पाहतो आहोत. इथे मंगल कार्यालय माझ्या पाठीमागे कावेरी लॉन्स म्हणून आणि सोमतवाडीमध्ये असणारं हे कार्यालय, या कार्यालय प्रमुखांनी या आंदोलकांसाठी राहण्यासाठी इथे स्वच्छतागृह असेल, खाण्याची सोय असेल, राहण्याची सोय असेल, पार्किंग असेल, या सगळ्या गोष्टींची उपलब्धता आहे. माझ्यासोबत ह्या कार्यालयाचे प्रमुख आहेत. काय आपण उपलब्ध करून दिले इथे आणि खरं तर कार्यालय उपलब्ध करून देणं अशा वेळेस खरं तर ही माणुसकीची बाब आहे, आंदोलनासाठी तुम्ही उपलब्ध करून देतात, काय भावना आहे?
नक्कीच सर, आत्तापर्यंत जेवढी काही आंदोलनं झाली त्यामध्ये आम्ही सक्रिय सहभाग घेतलेला आहे. जेव्हा जेव्हा आम्हाला जरांगे पाटलांचे असतील किंवा आमच्या मराठा सेवा संघाच्या मार्फत जे काही आदेश आलेत, आम्ही ते आमच्या परीनं जेवढे काय परिपूर्ण करता येतील तेवढे आम्ही प्रयत्न केलेले आहेत. आजही आम्ही तेवढे प्रयत्न केलेले आहेत. आमच्याकडनं जेवढी समाजासाठी सेवा करता येईल तेवढी आम्ही करतोय. या ठिकाणी राहायची सेवा असेल, चहा असेल, नाश्ता असेल, या सगळ्यांची व्यवस्था आम्ही आत्ता या ठिकाणी केलेली आहे.
कारण किती मोठ्या प्रमाणात येणार आहे आणि खरंच या कार्यालयाची क्षमता सुद्धा संपेल.
या ठिकाणी आता माझ्याकडे तरी आमच्या कार्यालयामध्ये जवळजवळ 2000 लोक या ठिकाणी मुक्कामी राहू शकतात. त्या पलीकडे पण आमच्याकडे दुसरा छोटा हॉल आहे, त्या ठिकाणी पण 500-600 लोक त्या ठिकाणी राहू शकतात. एवढी एकाच ठिकाणी ही व्यवस्था आहे. अशी जुन्नर तालुक्यामध्ये सर्व इतर ठिकाणी पण अशा प्रकारची व्यवस्था केलेली आहे.
साधारणतः किती कार्यालय असतील की आपण ही उपलब्ध केलेली आहेत आणि सगळे मराठा आंदोलक याच्यात खरंच सामावतील?
जुन्नर तालुक्यामध्ये जेव्हा प्रवेश करतील जरांगे पाटील त्या ठिकाणापासून तर जोपर्यंत जुन्नर तालुक्याच्या बाहेर पडतील तेवढ्या एरियामध्ये कमीत कमी 60 ते 70 कार्यालयं आणि वेगवेगळ्या शाळा वगैरे याचं आम्ही व्यवस्था केलेली आहे आंदोलकांची राहण्याची. आणि त्याच पद्धतीने सर्वांच्या जेवणाची व्यवस्था, सकाळी चहा नाश्त्याची व्यवस्था याची प्रत्येक ठिकाणी आम्ही जागजागी व्यवस्था केलेली आहे. शौचालयांची व्यवस्था केलेली आहे. काही ज्या ठिकाणी शौचालय कमी असतील त्या ठिकाणी आम्ही जे नगरपालिकेचे शौचालय आहेत किंवा इतर ठिकाणचे शौचालय आहेत ते आम्ही त्या ठिकाणी मागवलेले आहेत.
आपण पाहतो आहोत की कशा पद्धतीने इथे माझ्या पाठीमागे हे सगळे मराठा आंदोलक या ठिकाणी आता यायला सुरुवात झालेली आहे. खरं तर संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि आज रात्री कदाचित मनोज जरांगे पाटील इथे पोहोचतील, कारण ज्या पद्धतीने रस्त्यामध्ये त्यांचं ठिकठिकाणी स्वागत होतंय, त्यांना ठिकठिकाणी थांबून त्या ठिकाणी पाठिंबा मिळतोय, त्यामुळे खरं तर इथे यायला उशीर होतोय. मात्र काय परिस्थिती आपण पाहतो, इथे आंदोलन उभं राहते, काय उत्साह आहे?
आमच्या जुन्नर शहरातनं बरेचसे समन्वयक म्हणून सर्व आमचे जुन्नर तालुक्याचे मराठा बांधव ह्या सर्व येणाऱ्यांसाठी समन्वयक म्हणून काम करतायत आणि नुसत्या जुन्नर शहरामध्येच 30 ते 40 हॉल्स किंवा शाळा यांची आम्ही व्यवस्था केली आहे आणि घरोघरनं आम्ही भाकरी, चटणी, बेसन हे सर्व बांधवांसाठी उपलब्ध करून दिलेत. त्याचप्रमाणे पाणी असेल, कितीही बांधव जरी आले तरी त्यांचा आम्ही जुन्नर शहरातनं परिपूर्णपणे त्यांच्यासाठी आम्ही समन्वयक म्हणून काम करू आणि जास्तीत जास्त त्यांना कसं ह्या आंदोलनामध्ये मदत करता येईल याच्यासाठी आम्ही त्यांच्याशी सगळेजण आम्ही प्रयत्न करणार आहोत.
काय आपल्या शहरामध्ये हे सगळं आंदोलन सुरू होतंय, खरं तर ही जी भावना आहे आपल्यामध्ये, कारण सगळे आंदोलक आम्ही पाहतो इथे मोठ्या प्रमाणात येत आहेत, यांची सुविधा करताना खरंच आपल्याला आनंद होतोय किंवा अजून काही त्याच्यामध्ये भावना आहे?
नक्कीच मराठा समाजासाठी जरांगे पाटील स्वतःच्या जीवाची बाजी लावून या ठिकाणी काम करत आहेत. आज त्यांनी 2 वर्षापूर्वी जो प्रयत्न केला होता त्यावेळेस सरकारने आश्वासन दिलं, परंतु त्या आश्वासनाची पूर्तता न झाल्यामुळे आता पुन्हा एकदा 2 वर्षानंतर जरांगे पाटलांनी आंदोलन छेडलेलं आहे. सर्वसाधारण गरीब समाजाला, मराठा समाजाला आरक्षणाची गरज आहे आणि त्याच्यासाठी ते भांडतायत. नक्कीच प्रत्येकाला गरज असल्यामुळे प्रत्येकाच्या मनात भावना आहे की जरांगे पाटलांना साथ द्यावी आणि संपूर्ण मराठा समाज आज त्यांच्या मागे निश्चितपणे उभा राहिलेला आहे.
तर आपण पाहतो आहोत की माझ्या पाठीमागे हे सगळं जर दृश्य पाहिलं तर आपण हे सगळे विदर्भ मराठवाड्यापासून तर अगदी पश्चिम महाराष्ट्र असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, सगळ्या भागातून म्हणजे प्रगत अप्रगत असे सगळे शेतकरी आणि सगळेच यात सामील झालेले आहेत, कारण त्यांची जी मागणी आहे ती गेल्या अनेक वर्षांपासूनची आहे आणि आता हे शेवटचं आंदोलन अशीच हाक मनोजदादा जरांगे यांनी दिलेली आहे. खरं तर त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही आता मुंबईमधून हे आरक्षण घेतल्याशिवाय पुन्हा परतणार नाही, त्यामुळे चटणी भाकर आणि सगळ्या गोष्टींच्या सोयी करूनच आता हे आंदोलक बाहेर पडलेले आहे. आता या आंदोलनाला कसं स्वरूप प्राप्त होतंय हे पाहणं औत्सुक्याचं राहणार आहे. अविनाश पवार, NDTV Marathi, Pune.
छत्रपती शिवाजी Maharaj की जय! भवानी एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं.